तुमच्या संपर्कामध्ये क्वचितच असे मित्रमैत्रीण असतील की ज्यांना कुठल्याच प्रकारचं गाणं ऐकायला आवडत नाही. आता त्यातल्या त्यात कुणाला पुरुष गायकांनी गायलेलं गाणं आवडतं तर कुणाला महिला गायकीने गायलेलं गाणं आवडतं. पण महिला गायकांमध्ये आणि पुरुष गायकांमध्ये एक फरक असतो, तो म्हणजे आवाजाचा. महिला गायक जे आहेत ते नैसर्गिकरित्या वरच्या पट्टीत चांगल्या पद्धतीनं गात असतात, त्यांची रेंज हाय असते. पण पुरुष गायकांच्या बाबतीत तसं होताना दिसून येत नाही. आणि याच आवाजातील रेंजच्या भानगडीमुळे रफी साहेबांचा भारतातील एका मोठ्या गायिकेसोबत वाद झाला होता. 2024 हे रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं बाई माणूसच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधीही आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More स्वागत करतो तुमचं बाई माणूसमध्ये. त्याचं झालं असं की देव आनंद यांच्या माया या चित्रपटातील एका गाण्याची रेकॉर्डिंग सुरू होती. गाण्यासाठी तिथं उपस्थित होते रफी साहेब आणि त्यांच्या साथीला होत्या Lata Didi. गाणं होतं तस्वीर तेरी दिल में. आता लता दीदींना या गाण्याची सुरुवात पंचम स्वरापासून करायची होती. सलील चौधरींनी देखील त्याला मान्यता दिली आणि रफी साहेबांना देखील हरकत नव्हती, कारण गीतकार आणि संगीत दिग्दर्शक यांचा नेहमी ते मान ठेवायचे, यांना गुरु मानायचे. झालं, गाण्याची रेकॉर्डिंग सुरू झाली. पण या गाण्यामध्ये एक अंतरा होता. अंतरा असा होता, नयनो का कजरा पिया तेरा गम. नेमकं याच अंतऱ्याच्या वेळी लता दीदींचा आवाज प्रचंड कर्कश वाटत होता. आता याच अंतराच्या वेळी रफी साहेबांचा आवाज मात्र नियंत्रित होता. लता दीदींचा आवाज चांगला यावा यासाठी 17 वेळेस त्या गाण्याची रेकॉर्डिंग करण्यात आली, पण लता दीदींचा आवाज काय चांगला येईना. आणि तेव्हा नेहमी शांत राहणारे रफी साहेब कधी नव्हे तो चिडले आणि रागावून म्हणाले की मी नेमकं कुणाचं ऐकायचं, या संगीत दिग्दर्शकांचं ऐकायचं की या महाराणीचं? आणि त्यांच्या एका वाक्यावरून Lata Didi आणि रफी साहेबांमध्ये प्रचंड वाद झाले. शेवटी थोड्याशा कर्कश आवाजात का होईना तो जो अंतरा होता तो रेकॉर्ड करण्यात आला. लता दीदींचं असं म्हणणं होतं की रफी साहेबांनी त्या अंतराच्या वेळी उगीचच आवाज नियंत्रित केला, तशी काही गरजच नव्हती. आणि सलील चौधरींनी पण त्याला दुजोरा दिला, म्हणाले नाही तुमचं बरोबर आहे. आणि त्यामुळं लता दीदींनी त्यापुढं त्यानंतर रफी साहेबांसोबत कधीच न गाण्याचा निर्णय घेतला. आता लता दीदीच नाही म्हटल्यावर रफी साहेबांना गाणेच मिळणार नाहीत असं अनेकांना वाटलं, पण तसं झालं नाही. उलट रफी साहेबांमुळेच येत्या काही काळामध्ये आशा भोसले, सुमन कल्याणपूर या दोघींना शेकडो गाणी मिळाली. थोड्या काही दिवसानंतर म्हणजे 1.5-2 वर्षानंतर रफी साहेब आणि लता दीदींची दिलजमाई झाली आणि पुन्हा ते सोबत गाणे रेकॉर्ड करू लागले. रफी साहेबांचा आणि लता दीदींचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुढे वर्षभर आपण रफी साहेबांच्या आयुष्यातील भन्नाट किस्से ऐकणार आहोत, त्यामुळं बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.